नमस्कार, आर न्यूजच्या मंगळवार दिनांक 01 एप्रिलच्या बातमीपत्रात आपलं मनपूर्वक स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी TMT bars. नाते अविरत जुळते आणि प्रत्येकाच्या मनातील चव जपणारे महालक्ष्मी सुरेश मसाले.
आजच्या बातमीपत्रात प्रथम पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा आणि स्थानिक बातम्यांमध्ये पाहूयात आमदार शिवाजीराव पाटील यांची 2 राज्यस्तरीय समित्यांवर निवड, पंचायत राज आणि धर्मादाय खाजगी रुग्णालय तपासणी समितीमध्ये समावेश, मतदारसंघाच्या विकासासाठी होणार थेट फायदा. मनसे पदाधिकाऱ्यांनी हाती घेतला कोयता, रस्ता कामासाठी ठेकेदाराकडून पुढे करण्यात आली आहे झाडांची अडचण, पालिकेला टाळे ठोकण्याचा दिलाय गंभीर इशारा. आजरा शहरातील तुंबलेल्या गटारी साफ करा, सांडपाण्याचा निचरा होऊ देत, अन्याय निवारण समितीचे नगरपंचायत मुख्याधिकाऱ्यांना आवाहन. मिळकत नोंदीच्या न्यायालय आदेशाची अंमलबजावणी नाही, शिवाजी गुरव यांचे आजरा तहसील समोर बेमुदत धरणं आंदोलन सुरूच, 2 वेळा लेखी आश्वासन पण अंमलबजावणी शून्य, आंदोलनाला तिसऱ्यांदा पुन्हा सुरुवात. आजरा परिसरात गव्याचे 2 भीषण हल्ले, दुचाकीस्वार जखमी, घोड्याचा मृत्यू, गव्याचा वाढता वावर बनतोय धोक्याचा इशारा. बेळगुंदीतील मनोहर मगदूम यांचे मरणोत्तर नेत्रदान, गेल्या आठवडाभरात गावातील दुसरे प्रेरणादायी नेत्रदान. सहकारी संस्थांच्या उभारणीत मोलाचा वाटा देणाऱ्या व्यक्तिमत्वाचा सन्मानजनक निरोप. संगणक संच वाटप कार्यक्रमात शरद लाड यांचे प्रेरणादायी विचार, गाव पातळीवरून ग्लोबल मंचाकडे वाटचाल करा, विज्ञान तंत्रज्ञान आत्मसात करा. आमदार निधीतून र. भा. माडखोलकर महाविद्यालयाला 5 लाखांचे संगणक संच. दाटे केंद्र शाळेत गुढीपाडवा प्रवेश वाढवा उपक्रम, ट्रॅक्टर ट्रॉलीत नवागत विद्यार्थ्यांची वाजत गाजत मिरवणूक, पालकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, शाळा व्यवस्थापन समितीचा सक्रिय सहभाग.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.